मराठी कथा कथालेखक शीर्षक एकीचे बळ. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात सखाराम नावाचा एक शेतकरी राहत होता. सखाराम खूप मेहनती व कष्टाळू शेतकरी होता. पत्नीच्या निधनानंतर त्याने आपल्या चारही मुलांचे शिक्षण पूर्ण केले व त्यांना कशाचीही कमी जाणवू दिली नाही. परंतु त्याची चारही मुले ही फार आळशी आणि सतत एकमेकांकडे भांडणारी होती. त्या चौघांचेही एकमेकांकडे एक क्षणही पटत नव्हते. त्यांच्या या अशा वागण्याने शेतकरी नेहमीच चिंतेत असे. त्यांच्या या आळशीपणामुळे आणि भांडणामुळे तो खूपच हैराण झाला होता. एके दिवशी शेतकरी खूप आजारी पडला होता. आपल्याला आप आपल्यानंतर आपल्या या मुलांचे कसे होणार याची चिंता त्याला सारखीच भेडसावत होती. आपल्या या भांडखोर मुलांना सुधारविण्यासाठी त्याने एक युक्ती केली. त्याने मुलांना चार समान आका आकाराच्या का काठ्या आणावयास सांगितले व एक एक काठी प्रत्येकाला दिली आणि ती तोडायला सांगितली. तेव्हा चारही मुलांनी आपापली काठी लगेच तोडली. आता त्याने त्या चारही काठ्या एकत्र बांधून ठेवायला सांगितल्या व ती एकत्र केलेल्या काठ्यांची जुडी एक एक करून प्रत्येक मुलाला तोडण्यासाठी सांगितली. प्रत्येक मुलाने खूप जोर लावला, परंतु ती जुडी कोणाकडूनच तुटली गेली नाही. शेतकऱ्याची चारही मुले त्या काठ्यांची जुडी तोडण्यास असमर्थ ठरली. आता मात्र चारही मुले एकमेकांकडे बघू लागली, कारण त्यांना त्यांची चूक लक्षात आली होती. त्यांनी वडिलांची क्षमा मागितली व त्यांना एकीच्या बळाचे महत्त्व लक्षात आले. त्यांच्या एकीच्या बळाचे लक्ष महत्त्व लक्षात आले. शेतकरी खूप आनंदी झाला व त्यानंतर काही दिवसांनी शेतकऱ्याची तब्येतही सुधारली व शेतकऱ्याची मुले त्यांना त्याला शेतीत मदत करू लागली व एकत्र समजुतीने राहू लागली.